नमस्कार मित्रांनो, ovibhaktidesk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला या वर्षीचा श्रावण मास कधी सुरुवात होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ते पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या ovibhaktidesk चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण जाणून घेऊया. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण, उत्सव, व्रत असतातच. त्यामुळे प्रत्येक महिना हा महत्त्वाचाच असतो, पण त्यातल्या त्यात श्रावण महिना हा विशेष महत्त्वाचा असतो, कारण या महिन्यात देवांचे देव महादेवासह देवी पार्वतीची पूजा केली जाते. असे केल्याने सकारात्मक फळ प्राप्त होते. हा संपूर्ण महिना महादेवाला समर्पित आहे. पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मास आरंभ होतो. यंदा या महिन्यात एकूण 5 श्रावण सोमवार येत आहेत. चला जाणून घेऊया श्रावण मास आरंभाची नेमकी तिथी काय आहे. यंदा श्रावण मास ऑगस्ट महिन्यात सुरू होत आहे. पंचांगानुसार श्रावण मास 5 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजे श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होत आहे, तर 3 सप्टेंबर 2024 रोजी म्हणजे श्रावण अमावस्या तिथीला श्रावण मास समाप्त होत आहे. यंदा श्रावण महिन्यात शिव उपासनेसाठी एकूण 5 सोमवार मिळणार आहे. यंदाचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण श्रावण मास आरंभ सोमवारपासून सुरू होत आहे. सोमवार हा देवांचे देव महादेव यांना समर्पित आहे. त्यात हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यात विनायक चतुर्थी, नागपंचमी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, पुत्रदा एकादशी, नारळी पौर्णिमा, संकट चतुर्थी, कालाष्टमी, अजा एकादशी, शनी प्रदोष व्रत, मासिक शिवरात्री असे महत्त्वाचे सण उत्सव येत आहेत. या सर्व व्रत उत्सवामुळे श्रावण महिन्याचे महत्त्व वाढले आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालन करते श्रीहरी विष्णू क्षीरसागरात योग निद्रात जातात. यासह ते विश्वाच्या संवादाची लगाम भोलेनाथकडे सोपवतात. अशा स्थितीत महादेव प्रत्येक भक्ताचे रडगाणे ऐकतो. या महिन्यात महादेवाला भक्तिभावाने जल अर्पण केल्याने तो प्रसन्न होतो, भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतो. चला तर मग आपण या वर्षीच्या श्रावण तिथी जाणून घेऊया. 5 ऑगस्ट 2024 रोजी पहिला श्रावणी सोमवार येत आहे.
या दिवशी तांदळाची शिवमूठ शिवजीला अर्पण करायची आहे. दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्ट 2024 रोजी येत आहे. या दिवशी शिवजीला तिळांची शिवमूठ अर्पण करायची आहे. तिसरा श्रावणी सोमवार 19 ऑगस्ट 2024 रोजी येत आहे. या दिवशी शिवजीला मुगांची शिवमूठ अर्पण करायची आहे. तसेच या दिवशी नारळी पौर्णिमा पण साजरी केली जाणार आहे. चौथा श्रावणी सोमवार 26 ऑगस्ट 2024 रोजी येत आहे. या दिवशी शिवजीला जवसाची शिवमूठ अर्पण करायची आहे. तसेच या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीही साजरी केली जाणार आहे. पाचवा आणि शेवटचा श्रावणी सोमवार 2 सप्टेंबर 2024 रोजी येत आहे. या दिवशी शिवजीला सातूचे शिवमूठ अर्पण करायचे आहे. तसेच या दिवशी पोळाही साजरा केला जाणार आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद.